भाजपला होळीपर्यंत नवा अध्यक्ष मिळणार. जवळपास महिन्याभरापूर्वी ही बातमी देशभरातल्या मीडियात आली. यानंतर अनेक अंदाज लावले गेले. भाजपचा नवा अध्यक्ष कोण होणार? तो दक्षिणेतला असणार की उत्तरेतला असणार? पक्ष महिला नेत्याकडे हे पद सोपवणार की एखाद्या केंद्रीय मंत्र्याला ही जबाबदारी मिळणार? हे आणि असे अनेक प्रश्न विचारले जात होते. दरम्यानच्या काळात मीडियामध्ये अध्यक्षपदासाठी अनेक नावं आली आहेत. दक्षिणेतल्या नेत्याला ही जबाबदारी मिळणार असा दावाही केला गेला. आता महाराष्ट्रात होळीचा सण पार पडला, पण अजूनही भाजप अध्यक्षाचं नाव फायनल झालेलं नाही. त्यातच बातमी आली की अध्यक्ष jp Nadda यांना भाजपनं 40 दिवसांची मुदतवाढ दिली आहे. त्यामुळं आता 20 एप्रिल पर्यंत तरी भाजपला नवा अध्यक्ष मिळण्याची शक्यताच नाही. आता प्रश्न हा आहे की भाजपला पक्षाचा अध्यक्ष निवडण्यासाठी एवढा वेळ का लागतोय? jp Nadda यांचा कार्यकाळ लोकसभा निवडणुकीनंतरच संपला, पण अजूनही भाजपला नवा अध्यक्ष का मिळालेला नाही? अध्यक्ष निवडीवरून भाजप आणि संघामध्ये एकमत का होत नाहीये? या सगळ्याची माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सगळ्यात आधी आपण भाजपच्या अध्यक्ष निवडीसाठी एवढा वेळ का लागतोय ते पाहूया. भारतीय जनता पार्टीच्या घटनेनुसार पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष निवडण्यासाठी एक अट असते. ती अट म्हणजे अध्यक्ष निवडीपूर्वी 36 राज्यांपैकी कमीत कमी 50% राज्यात पक्ष संघटनेच्या निवडणुका झालेल्या असाव्यात. भाजपमध्ये आतापर्यंत 36 पैकी फक्त 12 राज्यांमध्ये या निवडणुका झाल्यात. म्हणजेच पक्षाला राष्ट्रीय अध्यक्ष निवडण्यासाठी आणखी किमान 6 राज्यांमध्ये प्रदेशाध्यक्षांची निवड करणं गरजेचं आहे. भाजपमध्ये आतापर्यंत ज्या राज्यांमध्ये पक्ष संघटनेची निवडणूक झाली ती राज्य आहेत जम्मू काश्मीर, लडाख, राजस्थान, चंदीगड, सिक्कीम, मेघालय, आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, छत्तीसगड, गोवा आणि लक्षद्वीप. या लिस्टवर नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल, राजस्थान आणि छत्तीसगडचा अपवाद वगळता यातली बहुतांश राज्य ईशान्य भारतातली आणि तुलनेनं छोटी आहेत. म्हणजेच भाजपमध्ये अजूनही उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू, पश्चिम बंगाल यांसारख्या मोठ्या राज्यांमध्ये प्रदेशाध्यक्षांच्या निवडणुका व्हायच्या बाकी आहेत. या निवडणुका जोपर्यंत पूर्ण होत नाहीत, या राज्यांना जोपर्यंत नवा प्रदेशाध्यक्ष मिळत नाही तोपर्यंत भाजपला नवा राष्ट्रीय अध्यक्ष मिळणार नाही. त्यामुळं भाजपच्या अध्यक्ष निवडीला उशीर होत असल्याचं सांगितलं जातंय. आता भाजप अध्यक्षाच्या निवडीला एवढा वेळ लागण्याचं आणखी एक कारण सांगितलं जातंय, ते म्हणजे संघ आणि भाजपमध्ये अध्यक्षाच्या नावावरून असलेला मतभेद. माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार भाजपला नवीन अध्यक्ष म्हणून jp नड्डांसारखाच व्यक्ती हवाय, पण संघाचा याला विरोध आहे. संघाला अध्यक्ष म्हणून असा व्यक्ती हवाय जो संघटनेच्या विश्वासातला असेल, शिवाय तो संघाची कामं करण्याची पद्धत आणि धोरणांचं पालन करणारा हवा. jp Nadda असे व्यक्ती नव्हते असं सांगितलं जातं. 2024च्या लोकसभा निवडणुकीदरम्यान jp Nadda यांनी एक वक्तव्य केलं होतं.
सुरुवातीला आम्ही तेवढे सक्षम नव्हतो, त्यामुळं आम्हाला संघाची आवश्यकता होती, पण आता आम्ही सक्षम झालो आहोत. भाजप आता स्वतःहून चालतो, भाजपला आता संघाची आवश्यकता नाही, असा नड्डा यांच्या या वक्तव्याचा सरळ सरळ अर्थ. JP Nadda यांचं हे वक्तव्य संघाच्या नेत्यांना आवडलेलं नव्हतं. त्यातच भाजप नेतृत्वानं या वक्तव्याचा निषेधही केला नाही. त्यामुळं तेव्हा संघ आणि भाजपमध्ये मतभेद असल्याच्या बातम्या आल्या होत्या. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजप आणि संघातली ही दरी स्पष्टपणे दिसून आली. लोकसभा निवडणुकीत संघानं भाजपला फारशी मदत केली नाही, ज्यामुळं देशभरात भाजपच्या जागा कमी झाल्या असं त्यावेळी सांगितलं गेलं. त्यामुळं एक गोष्ट क्लिअर आहे, संघाला भाजपच्या अध्यक्षपदी JP नड्डांसारखा व्यक्ती नको, जो संघटनेपेक्षा पक्षाला आणि त्याच्या नेतृत्वाला जास्त महत्त्व देतो. या मुद्द्यावर संघ आणि भाजपमध्ये असलेल्या मतभेदांमुळे भाजप अध्यक्षाची निवड रखडल्याचं बोललं जात आहे. माध्यमात या संदर्भात आणखी एक बातमी आली आहे. बातमीनुसार संघानं अध्यक्ष निवडीसाठी भाजपला दोन सल्ले दिलेत. यातला पहिला सल्ला म्हणजे संघाला अध्यक्षपदासाठी असा चेहरा हवाय ज्याची संघाची पार्श्वभूमी आहे आणि जो संघटनेच्या विश्वासातला आहे. याशिवाय या व्यक्तीनं महत्त्वाच्या निर्णयांमध्ये पक्षाच्या मतांइतकंच संघाच्या मतालाही प्राधान्य दिलं पाहिजे. पण भाजपला संघाला हा सल्ला मान्य नसल्याचं सांगितलं जातंय. माहितीनुसार संघाच्या या क्रायटेरियात सध्या दोन नेते फिट बसतात. यातलं पहिलं नाव म्हणजे केंद्रीय कृषी मंत्री आणि मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान, तर दुसरं नाव म्हणजे हरियाणाचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय शहर विकास मंत्री मनोहरलाल खट्टर. पण या दोन्ही नावांना भाजप नेतृत्वाचा विरोध असल्याचं बोललं जातंय. आता संघानं भाजपला दिलेला दुसरा सल्ला म्हणजे भाजप नेतृत्वानं महिला नेत्याला प्राधान्य दिलं पाहिजे. संघाच्या मते येणाऱ्या काळात निवडणुकांमध्ये महिला मतदारांची भूमिका अधिक महत्त्वाची असणार आहे. जर भाजपनं एखाद्या महिलेला पक्षाचा अध्यक्ष बनवलं तर त्यातून देशभरात चांगला मेसेज जाऊ शकतो. याचा परिणाम 2029च्या लोकसभा निवडणुकीत दिसून येईल असं संघाचं मत असल्याचं सांगितलं जातंय. 2023 मध्ये लोकसभेत नारी शक्ती वंदन विधेयक सादर करण्यात आलं होतं. या विधेयकात महिलांना 33% आरक्षण देण्याबाबत म्हटलंय. या विधेयकानुसार महिलांना लोकसभा आणि विधानसभांमध्ये 15 वर्षांसाठी आरक्षण मिळणार आहे. पण हा कायदा अंमलात आणण्यापूर्वी जनगणना करणं आवश्यक आहे. जनगणना ही 2026च्या शेवटी किंवा 2027 मध्ये होऊ शकते. त्यामुळं तेव्हा भाजपची अध्यक्ष एखादी महिला असेल तर त्याचा फायदा पक्षाला होऊ शकतो असं संघाचं मत असल्याचं बोललं जात आहे. आता भाजपनं संघाचा हा सल्ला मानला आणि एखाद्या महिला नेत्याला पक्षाचा अध्यक्ष बनवण्याचं ठरवलं तर या शर्यतीत आंध्र प्रदेशच्या भाजप अध्यक्ष डी पुरंदेश्वरी आघाडीवर असल्याचं बोललं जातंय. पण पुरंदेश्वरी यांच्या नावाला संघातूनच विरोध होऊ शकतो, कारण पुरंदेश्वरी या संघाच्या बॅकग्राऊंडच्या नाहीत, त्या भाजपमध्ये प्रवेश करण्यापूर्वी काँग्रेस पक्षात होत्या. अशा प्रकारे भाजप आणि संघामध्ये अनेक नावांवर मंथनं चालू आहेत, पण मतभेदांमुळे कोणतंच नाव फायनल होत नाहीये. समोर आलेल्या आणखी एका माहितीनुसार आता भाजपच्या नव्या अध्यक्षाची घोषणा 14 एप्रिलपर्यंत होण्याची शक्यता नाही. याचं कारण म्हणजे 14 मार्च ते 14 एप्रिल या दरम्यान खरमास असणार आहे. या काळात हिंदू धर्मात कोणतंही शुभ कार्य सुरू केलं जात नाही. या महिन्यात लग्न, घर बांधणं, नवीन वस्तू खरेदी करणं आणि नव्या कार्याला सुरुवात करणं या सर्व गोष्टी थांबतात. त्यामुळं भाजपसाठी हा घटकही महत्त्वाचा असल्याचं सांगितलं जात आहे. आता 21 मार्च ते 23 मार्च दरम्यान संघाच्या अखिल भारतीय प्रतिनिधी सभेची बैठक होणार आहे. या बैठकीत भाजपकडून अध्यक्षपदासाठी सुचवण्यात आलेल्या नावांवर चर्चा केली जाईल. तसेच संघाकडूनही काही नावं सुचवली जाण्याची शक्यता आहे. आता या बैठकीत यावर काही तोडगा निघतो का? संघ आणि भाजपमध्ये अध्यक्षपदासाठी एखादं नाव फायनल होतं का, हे पाहणं महत्त्वाचं असेल. बाकी तुम्हाला काय वाटतं? भाजपच्या अध्यक्षपदी कोणत्या नेत्याची वर्णी लागेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.